मी काम करतोय म्हणून मला एक संधी द्या आणि मी संधीचं सोनं करेन आणि सगळ्या समाजासाठी काम करेन. खरं कुठले संचालक बॉडी किंवा कोण चेअरमन तिरमन काय असेल तर आपण नंतर बोलू. खरं हरळीची जनता, आपल्या गल्लीची जनता जर माझ्यासोबत असेल तर कारखाना 100% तुम्हाला बंद नाही पडू देणार, हे तुम्हाला मी शब्द देतो. तर येणाऱ्या वर्षामध्ये पुढच्या वर्षी भडगावचं फूल पाण्याखाली नसणार हे तुम्हाला 100% मी गॅरंटी देतो. 100% गॅरंटी का देतो की भडगावचं फुल असेल, कोवाडचं फुल असेल, सनगडचा फुल असेल, टाटाचा फुल असेल, याचा गाळ काढून तिथे उंची वाढून मी तो मार्ग प्रश्न मांडण्यासाठी माझे प्रश्न मी शासन दरबारी मांडले.
भाजप नेते शिवाजीराव पाटील यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा काल महागाव येथे अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. हजारोंच्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. विविध मान्यवरांनी यावेळी शिवाजीराव पाटील यांना शुभेच्छा दिल्या व आमदार म्हणून निवडून यावे या सदिच्छा दिल्या. तर शिवाजीराव पाटील यांनी मतदारसंघातील अतिशय महत्त्वाच्या विषयावर नागरिकांना आश्वासन दिले. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
मान आहे तो मान सुद्धा मला, ते पद सुद्धा माहीत नाही आहे. ते नसतेवेळी सुद्धा मला राज्याच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, गिरीश महाजन साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आणि बरेच मंत्र्यांच्या मागे लागून मी फंड आणला आणि हा फंड देण्याचं श्रेय मी आदरणीय मनमोहन अण्णा आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना देऊ इच्छितो की त्यांची शिकवण, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या वयात सुद्धा अण्णा मला आज 45 वाटतात आणि तेवढंच मला पळवतात, मला शांत बसू देत नाही. आणि मी पण त्या पराभवाला मी खचून नाही गेलो. दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो.
तर मला एवढंच बोलायचं आहे. आज मी 100 कोटी निधी आणला, काजू बोर्डासाठी 1300 कोटी निधी माझ्या पत्रावरती आणला आहे आणि मी कधी खोटं बोललेलं नाही, मला गरज पण नाही. इंडस्ट्रीयल वाढत चंदगडमध्ये काय आज तिलारी बाग धरा, आज आजऱ्यामध्ये रामतीर्थ धरा, आज आंबोली घाट धरा, आमच्याकडे गडकिल्ले धरा, आपले पण गडकिल्ले आहेत कमी आहेत. खरं मी तुमचं आमचं नाही, माझा चंदगड विधानसभा क्षेत्रामधलं गडहिंग्लज असो, चंदगड असो, आजरा असो, विकासाच्या माध्यमातून मला खूप काम करायचं आहे. वेळेला दौलत कारखाना त्याचा मी श्रेय घेणार नाही, कसा वाचला कसा चालू आहे सगळ्यांना आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना माहिती आहे. तर ह्या कारखान्यासाठी तुम्हाला माहीत नसेल, मी खूप प्रयत्न केला मागच्या 4 वर्षामध्ये. मी निधी पण आणून दिला आणि निधी देत पण होतो, मग कुणी थांबवला काय केलं सगळे मला बोलण्याची एक वेळ नाही आहे. खरं येणाऱ्या भविष्यामध्ये कारखान्यासंदर्भात एवढंच माझी भावना असतील, कारखाना कोणी चालू दे, कुठल्याही पक्षाचा नेता चालू दे, कुठल्याही नेत्याने म्हणजे कुठल्या उद्योगपतीने चालू दे, तर कारखाना बंद पडू देणार नाही गॅरंटी मी देतो. कारखाना बंद पडू देणार नाही याची गॅरंटी मी देतो. कारण मी खूप गांभीर्याने घेतलं. कालची बैठक होती, मी अण्णांना बोललो होतो, अण्णा मी जाऊन आल्यानंतर तुम्हाला गुड न्यूज देतो की ती बैठक आजची कालची आजच्यावर ठरली. खरं कुठल्याही संचालक बॉडी किंवा कोण चेअरमन किरमन काय असेल तर आपण नंतर बोलू. खरं हरळीची जनता, आपल्या गडहिंग्लजची जनता जर माझ्यासोबत असेल तर कारखाना 100% तुम्हाला बंद नाही पडू देणार, हे तुम्हाला मी शब्द देतो. यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप गांभीर्याने सांगितलं साहेब की आमच्याकडे 100% शेतकरी बांधव आहे, आज दिवस रात्र कारखान्याच्या जीवावर राहतो आणि आता भात पाणी पीक पाणी सगळं आमचं पाण्याखाली जाते, तुमच्या आपल्या निधीमध्ये आमचं काही होत नाही. तर कारखाना चालू राहणं म्हणजे आम्हाला सोसायटीमध्ये खत भेटते. आज सर्व शेतकरी कुटुंब आपल्या उसावरती अवलंबून असतं, कारखाना चालू दे. साहेबांनी सांगितलं शिवाजी जेवढं होईल तेवढं आपण मदत करू आणि परंतु चर्चेला ये, झाल्यानंतर चर्चेला जाईन. आज माझ्या तुमच्या संचालक बरोबर बैठक असतील, तुमच्या चेअरमन बैठक असतील, आपल्या कानी मी असं ओपनली बोलायला नको होतं, तर माझ्या भावना सांगतो की कारखाना बंद नाही पडू देणार तुम्हाला शब्द देतो. मी गटातटाचे राजकारण कधी पडलेलो नाही. आदरणीय अण्णा आमचे नेते, जिल्ह्याचे नेते, आमचे नेते, त्यांच्या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्ते म्हणून काम करतोय, त्यांच्या अध्यक्षाखाली भारतीय जनता पक्ष वाढीसाठी माझी पूर्ण भूमिका असेल. तर उद्या तिकीट काय माहीत नाही कोणा भेटते आणि काय निर्णय होतो, युतीमध्ये आपण राजेश पाटील सोबत आहोत. तर मी खचून आणि उमेदवार म्हणून जाहीर केले, मी 5 वर्ष काम करतोय, तर यावेळेला भारतीय जनता पक्षाचा ताकद परत पुन्हा एकदा कुठे जायला नको, मागच्या चुका पुन्हा व्हायला नको, म्हणून माझी कळकळीची विनंती आहे. मी काम करतोय म्हणून मला एक संधी द्या आणि मी संधीचं सोनं करेन आणि सगळ्या समाजासाठी काम करेन. मी सगळे एकच समाज मानतो, स्त्री आणि पुरुष, आणि मी कुठल्या जातीविधीमध्ये मी अडकत नाही. माझा तो स्वभाव नाही. मी लहानपणी मुंबईला काढलं, आम्हाला कधी अडकत नाही. कोणी जातीचं राजकारण करत असेल ते मला मान्य नाही आणि जे करतात त्यांना लाभो. आता मागच्या लोकसभेची टीका टिप्पणी करणार नाही. तर येणाऱ्या वर्षामध्ये पुढच्या वर्षी भडगावचं फूल पाण्याखाली नसणार हे तुम्हाला 100% मी गॅरंटी देतो. 100% गॅरंटी का देतो की भडगावचं पूल असेल, कोवाडचा पूल असेल, सनगडचा पूल असेल, टाटाचा पूल असेल, याचा गाळ काढून तिथे उंची वाढवून मी तो मार्ग प्रश्न मांडण्यासाठी माझे प्रश्न मी शासन दरबारी मांडले आणि लवकरात लवकर हे आदेश होतील आणि पूल जसं कमी झालं ते आपण गाळ काढण्यासाठी स्पेशल खास बाब म्हणून मी मंजूर करून आणलंय. त्यासाठी आपल्या आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेबांचं इथे जोरदार काळ कौतुक करेन माझी विनंती आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये हिरणकेशी नदी गाळमुक्त करणे, कोवाडचा प्रश्न, भडगाव पूल, हलकर्णी पूल भागातील 26 गावाचा पाणी प्रश्न, आदरणीय रेखाताईंचे सुपुत्र स्वर्गीय हत्तरगी भाऊ, सगळं हत्तरगी भाऊंच्या माध्यमातून आपली राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आपण हा प्रश्न मांडला. तिकीट कुठलं भेटतं मला माहीत नाही, अपक्ष की पक्षाचं अजून निश्चित नाहीये. तर उमेदवार म्हणून मी काम करतोय, तुम्ही मला पाठीशी राहावे माझी कळकळीची विनंती करतो. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, गडहिंग्लज भाग हा भारतीय जनता पक्षामुळे एकदम सक्षमपणे मोठा आहे. खरं ती ताकद मला मिळावी ही माझी अपेक्षा करतो. आणि काय चुकलं असेल तर कुणाची नावं राहिले असतील तर दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.